भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण, उत्सव आणि प्रथा परंपरा यांना अजूनही अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऋतू आणि प्रदेश बदलला म्हणजे सण आणि उत्सव पण बदलतात. अशातच फाल्गुन पौर्णिमेला साजरा होणारा सर्वांना आवडणारा रंगीबेरंगी सण म्हणजे होळी. काही भागात या सणाला हुताशनी म्हणतात, तर काही भागात होलिका असे संबोधले जाते. पण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी या सणांची होळी म्हणून सर्वदूर ओळख आहे. होळीसाठी फार पूर्वीपासून लहान लहान मुले गाई म्हशीच्या शेणापासून शिंगोळ्या तयार करतात व ह्याचा हार करून संध्याकाळी होळीला अर्पण करतात. होळीत जळालेली शिंगोळ्यांच्या पूजनाचा यावेळी अंगारा म्हणून आपल्या घरी आणला जातो. बऱ्याच ठिकाणी रात्रीला होळीसमोर भजने, पोवाडे आदी गायन करून दुसऱ्याच्या नावे बोंब ठोकत दुसऱ्याच्या नावे शिमगा साजरा करतात. होळी रे होळी पुरणाची पोळी अशा घोषणा देत बच्चे पार्टी या होळीचा आनंद लुटतात. पण आजच्या मोबाईल युगात हा बच्चे कंपनीला होळीचा आनंद दुरापास्त झाला आहे. पूर्वी प्रत्येक घरी केल्या जाणाऱ्या शिंगोळ्या करण्याची कला आज लुप्त होण्याच्या मार्गावर दिसते. असेच एक मत गुलाबबाबा विद्यालय संग्रामपूर येथील क्रीडा शिक्षक यांनी MCNच्या माध्यमातून व्यक्त केले आहे. धुलिवंदनमधून होळी हे रंग खेळताना मिळणारा आनंद अलौकिक आहे. आपले पारंपरिक सण उत्सव, त्यामधून मिळणारा आनंद हा अलौकिक असतो. ह्याला आज बालगोपाल मुकत आहेत. होळी हा सण आनंदाने साजरा करा, रंग खेळताना पाण्याचा दुरुपयोग करू नका, असा संदेश त्यांनी आजच्या युवा पिढीला दिलेला आहे. पाहूया क्रीडा शिक्षक सुधीर मानकर यांनी MCN न्यूजला दिलेली प्रतिक्रिया. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
आज भारतामध्ये अनेक प्रकारचे सण आणि उत्सव आहेत आणि या प्रत्येक सण आणि उत्सवाची एक वेगवेगळी प्रथा आणि परंपरा आहे आणि त्यापैकीच संपूर्ण भारतामध्ये साजरा होणारा होळी हा सर्वात मोठा उत्सव आहे आणि या उत्सवाची लहान मुलांना फार आकर्षण असते. धुलिवंदन असेल, होळीची पूजा असेल, या होळीच्या पूजेसाठी ग्रामीण भागामध्ये शेकडो वर्षापासून शेणापासून त्याला काय म्हणतो आपण, शिंगोळ्या तयार करतो आणि ह्या शिंगोळ्या तयार करण्याचं लहान मुलांना फार आकर्षण असते. परंतु अलीकडच्या या मोबाईलच्या काळात लहान मुलांचा हा छंद दूर झाला आणि शिंगोळ्या कशा तयार करायच्या, शेणापासून कोणत्या कोणत्या वस्तू होळीसाठी तयार करायच्या या मुलांना विसर पडला. त्याच अनुषंगानं या मुलांना ही ओळख व्हावी म्हणूनच आम्ही आज हा सर्व या बालबच्चे मंडळींना घेऊन शिंगोळ्या करण्याचा उपक्रम आज आम्ही घेतलेला आहे की जेणेकरून या होळीचं किंवा आपल्या संस्कृतीचं महत्त्व या लहान मुलांना समजेल आणि ते पुढच्या पिढीकडे हस्तांतरित केल्या जाईल.